नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय जयशिवरा तर आता महाराष्ट्रामध्ये सध्या जो काही पाऊस पडतोय पाच गावांना दहा गावांना हे तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की टेम्परेचर दिवसा वाढेल आणि त्या टेम्परेचरमुळे काळे ढग ढगळ येतील आणि तिथे जो दहा पाच गावांना फटकारा चार दोन थेंब किंवा काही ठिकाणी थोडं जास्तही पडू शकतो तर असं शेड्यूल हे ह्या आठवड्यामध्ये चालत राहील आणि येणाऱ्या चार आणि पाच तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या भागात मी पाऊस सांगितलाय तोही तुम्हाला माहित आहे पण तरीही एक आपली अपडेट म्हणून सांगतोय की आज मध्यरात्री काय होईना जळगावच्या काही मोजक्या भागांना तो पाऊस होणार आहे सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली आज अकोल्याचे सॉरी अमरावतीचे उत्तरेकडील भाग तो विजांच्या लकलाखाटामध्ये काही एक दोन भागांना तो पडणार आहे नागपूरमध्ये पडणार आहे आजचा पाऊस चंद्रपूर गोंदियामध्ये पडणार आहे हिंगणघाटमध्येही पडणार आहे यवतमाळमध्ये सुद्धा काही ठिकाणी तो बोलू शकतो सर्व दूरची व्याप्ती मात्र आता नाहीये गणेश कदम पाटील यांची काहीतरी कमेंट्स आहे तुळजा भवानी अर्बन बँकेच्या कर्ज वसुली नोटीस संदर्भात देखील विषय उचलून धरा लालवाडी येथील सभेमध्ये गणेश कदम पाटील सर आपले हे मुद्दे मला आवर्जून पाहिजे माझा व्हॉट्सअपवरती तुम्ही ही माहिती पाठवू शकता ठीक आहे आणि व्हॉट्सअपवर माहिती पाठवल्याच्या आणि मला हे मुद्दे सुद्धा बोलायला सुद्धा पाहिजे मी त्या मुद्द्यावरती काम करणार आहे मला ती माहिती व्हॉट्सअपला पाठवून द्या व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे अवेलेबल आहे नाव आणि ती माहिती सुद्धा आणि ज्या ज्या बँकेच्या कर्ज वसुलीसाठी नोटीस आल्यात त्या बँकेचं दुपदन मात्र आपल्याला करायचं आहे मी माघार घेत नाही मी ज्या विषयामध्ये पडतो ना तिथे करेक्टच कार्यक्रम लावतोय आता सध्या आपले मंगेश भाऊ साबळे उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत त्यांना देखील साथ देण्याची गरज आहे जे काही सरपंच आहे करता हे काम आमदार खासदारच आहे पण चांगला तो सरपंच काम करतोय त्याबद्दल त्यांना माझ्या वतीने सुद्धा जाहीर पाठिंबा आणि त्या गावाला सुद्धा भेट देण्याची इच्छा आहेच आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगला पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत ठीक आहे माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आपल्या फेसबुकच्या पोफाईल मध्ये दिलेला आहे जो काही व्हॉट्सअप नंबर आहे तिथे फक्त व्हॉट्सअपचा मेसेज करा आणि तिथून तुमचं काय माहिती आहे इमर्जन्सी माहिती असेल ती आपण तिथे माझ्याकडनं कॉलिंगच्या दिना देईल नक्कीच पुढच्या पावसाळ्याची खूप जबरदस्त तयारी करायची आपल्याला उन्हाळ्यात सुद्धा गारपीटचे इशारे आहेत माझा रिपोर्ट काढणं चालू आहे दिवाळीनंतरचा त्या रिपोर्ट मध्ये कुठला महिना गारपीटचा आहे कुठल्या महिन्यात काय करायचे द्राक्ष बागादारांना जर खरच त्याची भीती असेल तर ठीक आणि एक विनंती आहे नाशिक करतल्या आणि सोलापूर वगैरे भागातल्या की द्राक्ष बागायदारांची जेव्हा द्राक्ष काढील त्यावेळेस आमच्या अंदाज आल्यामुळे व्यापाऱ्यांचा त्यांना परिणाम होत असतो तर त्या भागातले अंदाज द्यायचे की थांबायचेत मला देखील त्यांना कळ करा, कारण की जेणेकरून तुमचं नुकसान व्हायला नको कारण की आम्ही पाऊस सांगायचा दहा पाच गावांना पळायचा आणि व्यापारी लोक तुम्हाला अडून बघायचे हे व्हायला नको मी तुमचा विचार करतोय त्यामुळे ही गोष्ट बोलली सुद्धा पाहिजे मित्रांनो आपण पहिले आपण ह्या चार पाच चार पावसासंदर्भात बघूया मित्रांनो मुसळधार किंवा अतिवृष्टी अशी ही पद्धत पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये नाहीये कारण की सहा पाच दहा गावांना जसं की वैजापूरच्या ह्या दोन तीन भागामध्ये पाऊस पडू शकतो त्यानंतर नेवासा पट्टा अहिनगरच्या तुळक भागांमध्ये सोलापूर असं स्थानिक वातावरणाचं वातावरण देखील ह्या काळामध्ये बनू शकतं उद्याची दोन ऑक्टोबर भर कशी जाईल हे देखील पाहून घेऊया जेणेकरून तुम्हाला त्या भागातली माहिती अचूक मिळेल सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यां ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज उद्या गोंदिया चंद्रपूर अकोला अमरावतीमध्ये सुद्धा पाऊस स्थानिक वातावरणचा असणार आहे उद्या गंगापूर पैठण तीन ऑक्टोबरला गंगापूर पैठण वैजापूर त्यानंतर सोलापूरच्या तुरळक भागात आहिल्यानगरमध्ये जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी बीडमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी काही ठिकाणी हा पाहायला पण मिळणार नाही पोहोच अशा पद्धतीचा आहे दहा पाच दहा पाच गाव घेणार आहे आणि हे आठवड्यावर पण चालणार आहे असं नाही की नाहीये त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी फक्त काय करायचं दिवस दिवसमा चार पाच वाजेपर्यंत आपलं काम करायचं चा, आणि चार वाजता हे ढगं काय कुठं पश्चिमेकडून येताना दिसतील आपल्याला त्यावेळेसच आपल्या सोयाबीनच्या गंजाजवळ आपलं ताडपत्री वगैरे जे थे काही असतील ते ठेवायचं आहे आणि हे काम करत असताना सतर्कडे देखील आहे सर्वदूर ही व्याप्ती नाहीये त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी ते आहे की ह्या कामाची तात्पर्य ठेवायची आहे पाऊस शंभर टक्के गेलेला आहे परतीचा मान्सून चाललेला आहे पण तो अजून गेला नाहीये पाच सहा दिवसा तो अडकून आहे त्यामुळे चार पाच सहा ला त्या प्रत्येक जिल्ह्याने थोडंसं अलर्ट राहायचं आहे त्यामध्ये कोणते भाग आहे ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे परत सुद्धा व्हिडीओमध्ये सांगतो जशी कमेंट येईल तशा पद्धतीनं जळगावच्या कोणत्या तालुक्यात पडणार असं विचार त्यांना तुम्ही तर हे बघा जळगाव शहर पासून अंदाजे पन्नास किलोमीटर पश्चिमेस पन्नास किलोमीटर उत्तरेस अशा भागांची माहिती आहे सांगली जतला सुनील सर सध्या घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे पण एक स्थानिक वातावरणाचे फटकारे विटकारे तुमच्या भागात होऊ शकतात तेवढं आहे तुमच्या भागामध्ये कमीत कमी दहा गावांना पडलाय चार गावांना पडलाय असंच होईल पण सांगलीमध्ये हजारो गावं आहेत इतक्या गावांना तो होणार नाही हे तुम्हाला समजलं असताना हे कसं आहे की दिवस माता काही ढग येतात त्यामध्येच तो फटकारा पडतो तेवढंच सांभाळायचं आहे तुम्ही जे आता काय होते पाऊस खूप झालाय थोडं जरी आभार दिसले की आपण आता घाबरायला लागलोय हे दरवर्षी सुद्धा होत असते या दिवाळीच्या मध्ये या ऑक्टोबरमध्ये एवढं काही नाही आता हा ऑक्टोबर महिना ऑक्टोबर मध्ये गरमीची लेवल खूप भयंकर वाढणार आहे ऊन सुद्धा एक बेकार आहे ह्या दिवसाचं की आपल्याला डोळ्यामध्ये ते सण होणार नाही ना ना अंधारे आल्यासारखे दुपारा सावलीत बसू वाटेल अशा प्रकारचं ऊन पडायला कालपासून सुरुवात झालेली आहे ठीक आहे तर ह्या उन्हाचं नियंत्रण व्यावण्याची जी काही टक्केवारी आहे ती बत्तीस वरती गेलेली आहे बत्तीस अंश वो, सेल्सिअस वरती गेलेली आहे त्यामुळे ह्या काम करत असताना आपल्या ह्या आलेल्या ढगामधून वाचवण्यासाठी आणि हे गाव कुठे गेली सांगणं कठीण आहे तुम्ही म्हणाल आमचं गेवराय का तर सांग आहे पोहोचतो पण तुरळक भागामध्ये चार पाच गावांमध्ये आता गावाचे नाव मॉडेल वगैरे नसतात तुम्हालाही आहे राम सर स्वाभीन काढण्याला आलेला आहे कदाचित घाबरण्यासारख्याच्यामध्ये बिलकुल नाहीये पण जर लयच काढायला असेल तर उद्या पण काढून घेऊ शकता आणि थोडी दम असेल चार पाच दिवसाची तर सात पासून काढा आहे चार पाच सहा होऊन द्या पूर्ण आता उद्या दसरा पण आलाय परदेशी जर जवळच्या असाल तुम्ही माझ्यातच तीन तारखेला लालवडीची ला सभा पण आहे आणि सगळ्यांनी यायची तिथं तिथे आल्याच्या बरोबर तुम्हाला माझा नंबर पण देणार त्या दे गाडीवाल्याला जे काही कोणी गाडी घेऊन आला असणार गावातले त्या गाडीवाल्या मित्रांनो मी नंबर देणार आहे नागपूरचा मित्रांनो तुम्हाला पाऊस आहे दोन चार दिवस तुमच्याकडे पूर्व विदर्भात भर आहे त्याची परवा पण सांगितले थोड झाकण्याची व्यवस्था असावी पाच तारखेला नांदेड जिल्हा आहे वाशिम थोडाफार आहे चंद्रपूर वर्धा आहे ठीक आहे पाऊस सरात्र किंवा सहा सहा घंटे बरसेल असा जाणार नाही तो त्यामुळे काळजी करू नका जालन्या जिल्ह्यात सर्व तालुक्यांना धोका नाहीच छत्रपती संभाजीनगर मध्ये धोका नाहीये बीडमध्ये धोका नाहीये लातूर मध्ये मनावा असा धोका नाहीये आपला ठीक आहे राम सांगेसर जालना जिल्ह्यातील सर्व तालुके म्हणजे त्यात घाणसाम असेल तर बघा जालन्यामध्ये तो सुद्धा धोका नाहीये प्रत्येक जिल्ह्याचे तालुक्या म्हणजे लाईव्ह त्याच्यामध्येच जाईल माझा शेतकऱ्यांच्या पण कमेंट मित्रा नाशिक जिल्ह्यामध्ये मी कांदा बियाणे टाकण्यासाठी सल्ला दिला याचा अर्थ तिथे पाऊस होणार नाहीये झाला तर फक्त बारीक फटकारा जेणे तुमचं सोयाबीन पण खराब होणार नाही गोविंद पतंगे सर वसमतची परिस्थिती सांगायचं ना काळजी करण्यासारखी नाहीये नामदेव भावार सर सध्या धुका आहे आता इथून पुढे जी धुई येत ना ती जाळधुई म्हणतात ती सकाळच्या पायरी दौ बिंदू तयार करते पानं वधाळ म्हणतो आपल्या भाषेमध्ये दो बिंदू म्हणतोय ती परिस्थिती असणार आहे आणि हे गाड्याचे पण लक्षणं आहेत ठीक आहे आता थंडीला सुरुवात देखील बावीस ऑक्टोबर चांगली थंडी आहे आणि दहा ऑक्टोबर पासून थंडीला बऱ्यापैकी सुरुवात सकाळी आणि संध्याकाळी थंडी जाणवू लागेल दिवसा मात्र कडक गुण असणार आहे उन्हाळ्यासारखं चांदोड तालुक्यात मोठा पाणी नाहीये काळजी करण्यासारखं काहीच नाहीये स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला नक्कीच एकवीस राजपूतचा धन्यवाद जालन्याला पण भूतीकर सर पाऊस नाहीये काळामध्ये फक्त चार पाच आणि सहा या दिवसात काय होणार आहे स्थानिक वातावरणाच्या पावसाची वाढ होणार आहे तो कुठे मोठे पडेल घाबरण्यासारखं त्याच्यामध्ये नाहीये कामं करायला चालतील तुमच्या भागामध्ये सुद्धा हा पाऊस पूर्व विदर्भातल्या चंद्रापूर गोंदिया वगैरे भागामध्ये आहे जून तुम्हाला सहा आणि सात तारखेला स्थानिक वातावरणासारखा पाऊस होणार आहे डॉक्टर नरेंद्र माणिकराव देशमुख सर नालेशिक मालेगाव उत्तर बाजू मित्रा तुमच्या भागामध्ये उद्याची दोन ऑक्टोबर सांगायची झाली तर बघा उद्याचा पाऊस कुठे आहे पहिले समजून घ्या स्थानिक वातावरणाच्या ज्या काही फळ्या नेतात ते पहिले समजून घ्या दोन ऑक्टोबरची म्हणजे तुमच्या मनातले प्रश्न संपतील तो पाऊस राहील सांगलीच्या तुरळक भागामध्ये सोलापूरच्या मोजक्या भागामध्ये पुणे परिसरात मोजक्या भागांमध्ये भागां भागां म्हणजे एखाद्या तालुक्यामध्ये दहा ते पंधरा गाव वीस ते पन्नास गाव पण पन सरस धरून चालायचं आहे त्यानंतर पूर्व विदर्भात बऱ्याच ठिकाणी गोंदिया भंडारा हिंगणघाट ही दोन ऑक्टोबरची कंडिशन आहे यामध्ये वैजापूरमध्ये तुरळक ठिकाणी फटकारे बिटकारे सांगलीला बीडला पण तुरळक ठिकाणी वैजापूर गंगापूर पैठण मोजक्या ठिकाणी आहेत ज्यामुळे तुमचं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही पण एका ढगांमुळे खळ करता करता परिषाने होऊ शकते तर खळ थांबवलं तरी आहे तुम्ही तीन तारखेला खळ करू शकता चार पाच वाजेपर्यंत नागपूर जिल्ह्याला मात्र मोठा पावसाची नोंद होणार आहे तो पाऊस एक तासासाठी तासासाठी तो इथे येणार आहे सरळ सरळ हा पाऊस चार ते पाच वाजता दाखल होऊ शकतो किंवा संध्याकाळी या वेळेला दाखल होऊ शकते दोन टायमिंग त्याच्या आहेत तुम्हाला दिवसभर तिथे अडथळा येणार नक्की नक्कीच सर मी प्रत्येकाना कमेंट घ्यायची इच्छा ओळखतोय आता पब्लिक जास्त आहे सगळ्यांना रिप्लाय दिला पाहिजे नवीन नवीन माणसाला पण जवळच केलं पाहिजे सगळ्यांची रिप्लाय देणं शक्य नसते तुम्हाला आहे आज एवढं स्वयं काढून काढून माझी तब्येत व्यवस्थित नाहीये पण आता बऱ्याच जणांना आग्रह केलाय की केला लाईव्ह घे जा धोनीराम साठे सर माझा नंबर प्रोफाईल मध्ये आहे तुम्ही तिथून घेऊ शकता आता टायपिंग करायला वेळ लागेल मला कमेंट घ्यायच्यात बऱ्याच ज्या करमाळा जिल्हा सोलापूर मित्र तुमच्या भागामध्ये फटकार येणार आहे दोन तारखेला सटकारा किंवा पाऊसच होईल म्हणून आपण सरसर दहा पाच गावांना सतर्क राहतो द्यायचे दिवस वैजापूरला गायकी सर चालू झाला असेल पण ते सगळीकडे नाहीये पंच्याण्णव टक्के भाग कोरडाच राहणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा पाच टक्के दहा बाकी भागात होतो आणि त्यात नशिबात तुमच्याच गावाला पडलाय काही काळजी करू नका पेरण्या वगैरे हा दोन आठवड्यामध्ये सुरू होतील अशी परिस्थिती आहे सरसर सांगायचं म्हटलं हे स्थानिक वातावरणाचा पाऊस सुद्धा आठ ते नऊ तारखेपासून जाणार आहे नांदेड नायगाव मोठा पाणी नाहीये काळजी करण्यासारखं नाहीये आढाव साडावसर द्राक्ष बागायदारांना काय होते दोन बाजू आहेत तुम्ही मला म्हणाल की आता गारपीट संदर्भात आम्हाला मेसेज करा वगैरे करा पण परिस्थिती अशी आहे ना काही शेतकरी समजून घेत नाहीत आम्ही तिथे सांगितलं असं सा असं होऊ शकतं तर तिथे तिथे गारपीट जरी होणार असली पण त्याचा प्रभाव सगळीकडे होत नाही तुम्हालाही आहे पण शेतकऱ्यांचे द्राक्ष भाव पडू शकतात व्यापाऱ्यांकडनं त्यामुळे तिथे त्या पद्धतीने मी घाबरतोय ते माझ्याकडनं होऊ नये नक्की दशहऱ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना कमेंट घेतोय मी मित्रा काय अडचण नाही कमेंट घेण्याचा प्रयत्न करतोय सोलापूर अक्कलकोट उद्याच्या एखादा फटका रेंज बर का तुमच्या परिसरामध्ये चार पाच चा टायमिंग असेल दिवसभर घाबरू नका कोणी चार पाचच्या नंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला तसंही तुम्ही सोयाबीन झापूनच घरी काय काळजी तुम्हाला चला अनेक शेतकरी अनेक नांदेडला जो काही पाऊस असेल ना तो बराच होईल तो मध्ये किनवट दिलगुर परिसर हातगावच्या तुळस भागांमध्ये पाच तारीख येतोय तुमच्या भागामध्ये तेवढीच सांभाळून घ्या फक्त आणि हा पाऊस करावा लागणार तुम्हाला कारण का शेवटचा टप्पा राहिलेला सर्व दूर होणार नाही तुमचा नांदेड काय तो फक्त पंचवीस टक्के भाग म्हणजे ते गाव सगळ्या जिल्ह्यामध्ये तेही पूर्वेकडले आणि तेही पंधरा मिनिटांसाठी अर्ध्या घंट्यासाठी एवढंच पाऊस आहे नुकसान करणार नाही फोन करू नका लाईव चाल असताना भरगाव तालुक्यात काय आहे मक्का पेरणी करायची आहे करू शकता काही अडचण नाही शरद दासा असं पाऊस पडला तरी मक्क्यावरती पेंडवतच पडत नाही तर पडणारही नाही तुमच्या भागामध्ये गावामध्ये सर्व दूरची व्याप्ती नाही ना पश्चिम महाराष्ट्राकडे विदर्भाच्या परिस्थितीत वाशिमला चार आणि पाच तारखेला स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे सर्व दूर नाही पण आहे थोड्याफार ठिकाणी चार पाच आणि सहा त्यांच्या थंडीला सुरुवात दहा ऑक्टोबरच्या पुढे होईला सुरुवात पण ती सकाळची आणि संध्याकाळची थंडी असणार आहे दिवसाने जाणवणार थंडी म्हणजे बरेच दिवस ऊन पण गोड लागते आता ही टेम्परेचर ही टेम्परेचर खूप आहे टेम्परेचर दिवसा आहे आणि थंडी असू चांगली थंडी कळाय का बावीस ऑक्टोबरच्या पुढे आहे रामेश्वर राठोडसर रामकृष्णहारी तालुक्यात चाळीस गाव या भागात सध्या पावसाची मोठी भीती नाहीये स्थानिक वातावरणाचा पाऊस तुम्हाला दिनांक एकच मिनिट हा का काय काही काम नाही शाळेसगावला सुद्धा ठीक आहे उद्या दोन ऑक्टोबरला स्थानिक वातावरणाचा पाऊस उत्तर साईडला एखादून ढागांमधन पाऊस येऊन तो पडेल जास्त काय काय राजू कंपनीला पण काही काळजी करण्यासारखं नाही आमच्याकडे चालू व्याजा हे स्थानिक वातावरणाचा पोहोचतो तो नागपूरला चालू आहे गोंदियाला चालू आहे अहिल्यानगर काही ठिकाणी चालू आहे तो पाऊस दहा पाच दहा पाच गावला आहे मूर्तिजापूर तालुका अकोला या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे चार आणि पाचला सुद्धा तुम्हाला मी सांगितलंय पहिल्या सुद्धा की चार सहा तेवढे ना काय अडचण आहे तुम्हाला एवढा पावसाळा सहन केलाय आपण की दोन तीन तारखा सहन करा आणि सर्वदूर हा पाऊस होणार नाही भोम तालुका भोम परांडा म्हणजे धाराशिवकडील भाग आहे तर चार पाच सहाला आहे पाणी पण तुम्ही जसा मागचा पाणी विचारताय ना तसा पाणी नाहीये जसं नॉर्मली जून जुलैमध्ये थोडाफार एखादा पाऊस पडायचा ना ती पद्धत आहे त्याच्यात सगळ्यात जास्त फटका गोंदिया चंद्रपूर गोंदियाला यांना आहे सरळ सरळ सांगायचं म्हटलं ते नागपूर अकोला काही भाग नागपूर बराचसा भाग गोंदिया चंद्रपूर वगैरे भाग जे आहे ना यांनाच भीती आहे त्यात थोडासा वर्धा इथे यवतमाळ आणि नाशिक असे नाशिक आले नागपूर नांदेड परिसर यांना त्याचा अलर्ट आहे तुम्हाला कोणालाच त्याचे मोठे अलर्ट नाही हा स्थानिक वातावरणाचा पाऊस जो आहे तो अख्ख्या तालुक्यामध्ये दहा पाच गावांना होईल सोडून तो पाणी नाहीये आणि तो सुद्धा हो असतो महाराष्ट्र खूप मोठा आहे काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचे डग बनत आहे एखाद्याने सांगितलंय मी सांगितलं म्हणून आलय असं काही नाही आला बाकीच्याव्वद टक्के मागे कमीच आलेत ना तुम्ही काय सांगताय आणि तुम्ही काय सांगताय हे मजा तुमची आता सव्वीस तारखेला घेतोय मी ठीक आहे तुम्ही मस्त आता तुमचे कामं बघा आता जाफराबाद नक्कीच चंद्रपूर प्रभणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडेल सर्व दृष्टी व्याप्ती नाहीये आता पहिल्यासारखा रात्र रात्रभर असणारा पाऊस महाराष्ट्रातल्या जवळपास तीस जिल्ह्यांना नाहीये सॉरी तीस जिल्ह्यांना तीस ते एकोणतीस जिल्ह्यांना नाहीये पण जे काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत त्यांना होत राहील आणि जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे मराठवाड्यातले आहे त्यामध्ये तालुक्यातल्या काही काही गावांना दहा टक्के पाच टक्के ते होत राहणार आहे ठीक आहे ज्यामध्ये आपण कन्नड वैजापूर वगैरे भाग जे काय सांगितले तिथे सुद्धा आहे इकडे धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा काही तालुक्या आहेत सोलापूरमध्ये सुद्धा तसे तालुके आहेत इथे नाशिकमध्ये सुद्धा काही ठिकाणी हे असं दहा पाच दहा पाच ठिकाणी चालणार आहे आपल्याला चार पाच दिवस ते सहनही करावं लागणार आहे सात तारखेनंतर ही वातावरणाची तीव्रता आणखी नॉर्मल होईल जशी अठ्ठावीस पासून नॉर्मल झालेली आहे आणि त्यानंतर पाऊस हा दहा तारखेपासून परतीचा प्रवास तो पूर्ण निघून जाणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये थांबतो माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय